नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज अनंत चतुर्दशीचा दिवस. आज गणरायाला भावपूर्ण वातावरणात निरोप देण्याचं जे एक अवघड काम, कारण आपल्या सगळ्यांचा दहा दिवसांचा पाहुणचार घेऊन गणपती बाप्पा आपल्या गावाला निघालेत. गणपती बाप्पा निघाले गावाला, चैन पडेना आम्हाला, अशी सगळ्या भाविकांची भक्तांची अवस्था झालेली असते. परंतु गणरायाला निरोप देताना म्हणजे गणरायाची जी मूर्ती आहे त्या मूर्तीला आपण भजतो, पुजतो, नैवेद्य दाखवतो, त्याच्या चरणी लीन होतो, भक्तिभावाने वंदन करतो, कीर्तन असेल, भजन असेल, आरत्या असेल त्या म्हणतो. आणि गणरायाने दहा दिवस भरलेलं आपलं घर, अंगण, गोकुळ हे अनंत चतुर्दशीच्या दिवशी थोडंसं उदासीन होतं की बाप्पाने आम्हाला एवढा लळा लावला, बाप्पा दहा दिवस आमच्या घरी पाहुणे म्हणून आले आणि आज ते आमचा निरोप घेत आहेत, ते जाणार आहेत. म्हणजे देवघर आपलं आहे, त्या देवघरात गणपती बाप्पा आहेत, गणपती बाप्पा आपल्यासोबत असतात, परंतु पाहुणे म्हणून आलेले हे गणपती बाप्पा दही आणि पोह्याची, दही आणि भाताची शिदोरी घेऊन आपल्या अनंताच्या प्रवासाला निघालेले आहेत. म्हणजे मूर्तीपूजेचं जे शास्त्र आहे ते शास्त्र इथं समजून घेण्याची गरज आहे. आणि त्या मूर्तीला निरोप देऊन येतोय आणि आपण बघतोय काय, तर गणपती बाप्पाला आपण अनंतात पाहतोय. कारण हे ओंकार स्वरूप, ओंकाराचं आद्य स्वरूप अ उ म हा निसर्गात आपण पाहतो, त्याचप्रमाणे मूर्ती स्वरूपात पूजलेल्या या भगवंताला आपण निरोप देऊन विसर्जन करून आपल्या दृष्टीने, आपल्या अंतर्मनाने त्याला अनंतात पाहायचं आहे, जेणेकरून आपल्याला सर्वत्र गणपती बाप्पाचंच अस्तित्व जाणवेल. ते आपल्याकडे अवकाशातून, आकाशातून, दाही दिशातून आपल्याकडे पाहून आपल्या भक्तांना, लेकरांना आशीर्वाद देत आहे. अशा प्रकारची ही अनंत चतुर्दशीची संकल्पना आहे. अनंत म्हणजे त्याला कुठलाही अंत नाही, अशा प्रकारची ती ह्या दिशेकडून त्या दिशेकडे दृष्टी न सामावणारी, दृष्टी पल्याड असणारी अशी गणपती बाप्पाची जी पूजा आहे, भावना आहे, आराधना आहे, ती आपल्याला क्षितिजापलीकडे अनंतात पाहायची आहे. तेव्हा अशा पद्धतीचं पूजन करा, अशा पद्धतीचं विसर्जन करा.
आणि गणपती बाप्पाच्या चरणी नतमस्तक व्हा. आपलं काय मागणं असेल ते त्याला मागा. गणपती बु गणपती ही बुद्धीची देवता आहे. बुद्धीला अनुसरून चांगुलपणाचं काम, भद्र काम करायचा प्रयत्न करा. गणपती बाप्पा अशा लोकांच्या पाठीशी सदैव उभे राहतात, कारण ते गणनायक आहेत, ते ते सेनापती आहेत, कला आणि विद्यांचे ते अधिष्ठाता आहेत. तेव्हा त्यांचं आशीर्वाद आपल्यासाठी अत्यंत अनमोल आहेत. तेव्हा गणरायाचं पूजन करताना कुठल्याही प्रकारचा वेगळे काही असं काही करायचा प्रयत्न करू नका. आता आपण पाहतो की गणेशोत्सवाला एक वेगळं स्वरूप आलं आहे, बाजारू व्यापारीकरणाचं स्वरूप आलं आहे आणि लोक ते मौज मजा, मनोरंजन, यात्रा जत्रा, फिरणे, मस्ती, खाणेपिणे, आचकट विचकट नृत्य करणे, चित्रपट संगीताच्या तालावर नाचणे आणि ढोल ताशा लेझिम नृत्य ह्याला सगळा ऊत आलेला आहे. त्याच्यामध्ये काही अनैतिक गोष्टी घडतायत. अपेयपान, अ अभक्ष करायच्या वस्तू लोक ग्रहण करतायत, खातायत, पितायत, हे चुकीचं आहे. पावित्र्याला गालबोट लागेल, गणपती बाप्पाच्या पूजेला गालबोट लागेल असं काही करू नका. चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जन होईल ह्याची काळजी घ्या. पौर्णिमा लागू देऊ नका. पौर्णिमेच्या आतच विसर्जन करायचं असतं हे लक्षात ठेवा. पौर्णिमा लागल्यानंतर, ह्या भाद्रपद पौर्णिमा लागल्यानंतर चंद्रग्रहण होणार आहे, तीसुद्धा काळजी घ्या. योग्य वेळी गणरायाला निरोप देऊन अनंतात त्याचं स्वरूप पाहून, रूप पाहून घरी येऊन पुन्हा देवाऱ्यातल्या गणपती बाप्पाला नमस्कार करा आणि हा गणेशोत्सवाचा उत्सव भरल्या मनाने, आनंदी मनाने पूर्ण करा, असं माझं तुम्हाला एक गणेश भक्त म्हणून अर्जव आहे, प्रार्थना आहे, विनंती आहे. गणपती बाप्पा मोरया या नोटवर तुम्हा सर्वांचा निरोप घेतो आणि तुम्हा सर्वांना विनंती करतो की गणरायाच्या कृपेने आज मी सा साधारण पाचशे चाळीस सबस्क्रायबर आणि जवळपास एक हजार तासाचं व्हिडिओ पाहिलेल्याचे तास, एक हजार तास पूर्ण करून जवळपास चारशे पंधरा व्हिडिओ संख्यापर्यंत पोचलेलो आहो आहे आणि ही सगळी गणरायाचीच कृपा आहे अशी माझी भावना आहे. तेव्हा या अनवट वाटेवरील प्रवासात सामील व्हा, वाटसरू व्हा, वारकरी व्हा, असं माझं तुम्हा सर्वांना सांगणं आहे. माझा हा यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन, जय गणेश.